नमस्कार. अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. तुम्हाला जर स्वामी मकरंदनाथांच्या मार्गदर्शनाखाली <clears throat> ध्यान करायचं असेल तर त्यासाठीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही ध्यान केलं तर तुम्हाला नक्की फायदा होईल. आज आपण 3 पाईल्स ठेवणार आहोत आणि आपला आजचा प्रश्न आहे की तुमच्या जीवनात आत्ता काय अडचणी आहेत आणि काय मार्गदर्शन आहे त्याबद्दल. त्यासाठी आपण 3 कार्ड्स काढलेली आहेत, 3 पाईल्स. त्यातली एक निवडून तुम्ही तुमचं रीडिंग पाहू शकता. तुम्हाला जर वैयक्तिक रीडिंग करून घ्यायचं असेल तर तुम्ही मला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर किंवा जो ईमेल ID description बॉक्समध्ये दिलेला आहे त्यावर तुम्ही मला प्रश्न पाठवू शकता आणि त्याद्वारेच मी तुम्हाला तुमचं रीडिंग देईन. चला तर आजचं रीडिंग काय सांगतंय हे पाहूया.
पाईल नंबर 1, तुम्ही एका कार्मिक पॅटर्नमध्ये अडकलेले आहात. शिवाय या कार्डचा क्रमांक आहे 4. यामुळे तुम्ही संघर्षही करीत असाल. आपण सगळेच जण कर्मबंधनात अडकलेले असतो. कधीही कर्मबंधनं आपल्या आत्ताच्या जीवनातील असू शकतात किंवा कुठच्या तरी आधीच्या जन्मातलंही ते असू शकतं. तुमच्या आयुष्यात अशी काही माणसं आहेत जी तुमच्यावर नियंत्रण करू पाहत आहेत. ही व्यक्ती तुमच्या कामाच्या म्हणजे नोकरीच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी असू शकते. या माणसांची अशी इच्छा आहे की तुम्ही तिथेच आहे तिथेच राहावं, तुम्ही प्रगती करू नये. त्यासाठी त्यांनी हर तऱ्हेने प्रयत्न केलेले आहेत. शाब्दिक, वैचारिक, भावनिक गोष्ट सगळ्या गोष्टींचा वापर करून वेगवेगळ्या लोकांना भ्रमित करून तुम्हाला कायम अडकवण्याचा, दिशाभूल करण्याचा प्रयत्न ते करीत आहेत. त्यांची अशी इच्छा आहे की तुम्ही अशा भ्रमित अवस्थेत नकारात्मक ऊर्जेने ग्रस्त व्हावं, तुम्हाला मार्गच मिळू नये आणि तुम्ही अशा परिस्थितीत अडकावं की तुम्ही स्वतःच तुम्हाला मिळालेलं जे काही आहे, करिअरमधली संधी असेल, तुमच्या मैत्रिणींचं मिळणारं प्रेम असेल, ते सगळं सोडून तुम्ही स्वतःहूनच जावं. पण भाग्यात जे आहे ते कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही. त्यांनी तुम्हाला एकटं पाडलं हे उत्तम झालं आहे. त्यामुळे तुम्हाला तुमची ताकद कळेल. गर्दीपासून तुम्ही कसे वेगळे आहात हे तुम्हाला कळेल. तुम्हाला अंतरशक्तीची जाणीव होईल. तुम्ही पाईल नंबर 2 हे कार्ड सांगतंय ते तुमच्या भावनिक नात्याबद्दल, जे गेल्या जन्मातून ह्या जन्मात आलं आहे. हे नातं कोणत्याही प्रकारातलं असू शकतं. ह्या स्प्रेडच्या मध्यभागी टॉवरचं कार्ड आहे आणि शेवटी इनोसन्सचं. यावरून हे लक्षात येतं की हे नातं तुमच्या प्रगतीच्या आड येत आहे. तुम्ही एक पवित्र आत्मा आहात आणि ही व्यक्ती तुमच्या भोळेपणाचा, सरळ स्वभावाचा फायदा घेऊ इच्छित आहे. या दोन्ही ठिकाणी या व्यक्तीचा ड्रेस काळा आहे. ही नकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे बरेच दिवस नजर ठेवून तुम्ही काय करता, तुमच्या प्रत्येक बारीक सारीक गोष्टींची माहिती ठेवून आहे. त्यांनी पाहिलंय की तुम्हाला काबू करणं, तुमच्या बाबतीत एखादा माइंड गेम खेळणं खूपच सोपं आहे. म्हणूनच ते सतत या प्रयत्नात आहेत की कोणत्याही प्रकारे तुम्हाला पुढे जाऊ द्यायचं नाही. या कार्डचा आकडा 7 आहे. याचा अर्थ ही परिस्थिती तुम्हाला आध्यात्मिक यात्रेकडे नेणार आहे. एस ऑफ कप्सचं कार्ड सांगतंय की तुम्ही खूप प्रेमळ, सगळ्यांशी गोष्टी शेअर करणारी व्यक्ती आहात. तुमच्या प्रगतीच्या आड येणाऱ्या आणि तुमच्या भावनांचा गैरवापर करणाऱ्या व्यक्तीच्या या जीवनात मात्र आता टॉवर मोमेंट येणार आहे किंवा आली आहे. याचं कारण त्यांचे दुष्ट हेतू. माणसं खूप गोड बोलली किंवा खूप रागात बोलली, ती कशी बोलली हे फार महत्त्वाचं नाही आहे, तर त्यामागे त्यांचा हेतू काय होता, त्या हेतूने त्यांची चांगली किंवा वाईट कर्म घडत असतात. आता त्यांना त्यांच्या या दुष्ट कर्मांना सामोरं जावं लागणार आहे हे निश्चितच.
तुम्हाला मार्गदर्शन आहे की तुम्हाला या सगळ्या भ्रमाच्या जाळ्यातून बाहेर निघायचं आहे, त्यात अडकायचं नाही आहे. तुम्ही स्वतःमध्येच परिपूर्ण आहात. तुमची अंतर्शक्ती सक्षम आहे. या भ्रम अवस्थेत तुम्हाला आत्मशोध घेऊन स्वतःमध्ये परिवर्तन करायचं आहे. लोकांना कळू दे की ते ज्याच्यावर एवढी नजर ठेवून आहेत त्यांचं फुलपाखरू केव्हाच झालंय. आता त्या लोकांनी अंतर्मुख व्हायची वेळ आली आहे. पाईल नंबर 3, आर्केंजल मायकलचं हे कार्ड आहे. ते सांगतंय की ते तुम्हाला संरक्षण देत आहेत किंवा त्यांच्याकडून तुम्ही संरक्षणासाठी मदत मागू शकता. तुमच्या जीवनात नकारात्मक ऊर्जा हीच फार मोठी अडचण आहे. तुम्ही बरेच दिवस स्वतःमध्ये फार मोठा बदल आणण्याचं स्वप्न पाहत आहात. यासाठी अडचणी काय आहेत तर तुम्हाला अंतर्मुख व्हायची गरज आहे. व्यवसायासाठी नवनवीन कल्पना आणि त्यावर कृती घेणं या गोष्टी आवश्यक आहेत. स्वतःचा नकारात्मक विचारच तुमच्या प्रगतीमध्ये बाधा आणत आहे. हळूहळू होईना का पण तुम्ही कल्पनेतली गोष्ट कृतीत आणायला हवी. नुसती कल्पना उपयोगाची नाही, त्याकरिता कृती हवी. इथे मार्गदर्शन काय आहे तर स्वतःला दुर्बल समजू नका. स्वप्न मोठी पहा. तुमच्यातल्या कल्पनाशक्तीचा वापर करा. तुमच्या आत असलेल्या ताकदीचा तुम्हाला अंदाजच नाही. यासाठी स्वतःला वेळ द्या. निसर्ग आपल्याला खूप छान हिलिंग देत असतो. शक्य असेल तर निसर्गाशी मैत्री करा. तुम्ही पाहाल या तिसऱ्या कार्डमध्ये एक व्यक्ती ध्यान करते आणि बरीच भूतं लपून या व्यक्तीला बघत आहेत. तुम्हालाही असंच स्वतःला वेळ द्यायचा आहे, ध्यान करायचं आहे. आजूबाजूची माणसं वेगवेगळ्या प्रकारातली असू शकतात. त्यांना ध्यान वगैरे करणं हास्यास्पद किंवा दिखावा वाटू शकतं, पण तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करून डोळे मिटून ध्यान करून बघा. तुमचं मन शांत होईल आणि तुम्हाला योग्य निर्णय घेण्याची क्षमता तुमची वाढेल आणि योग्य मार्ग मिळेल.